मान्य अध्यक्ष महोदय या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी मांडलेल्या अतिरिक्त अर्थसंकल्पावर बोलण्यासाठी आणि या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून महाराष्ट्राला एक अतिशय लोकाभिमुख दिशादर्शक असा अर्थसंकल्प देण्यासाठी मी मान्य मुख्यमंत्री महोदयांचं मान्य देवेंद्रजींचं आणि उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा यांचं मनापासून अभिनंदन करतो अध्यक्ष महोदय हा अर्थसंकल्प शेतकऱ्यांना महिलांना आणि युवकांना समर्पित अशा पद्धतीचा अर्थसंकल्प जाणवतोय तीस जून दोन हजार बावीस ला या राज्याच्या मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी शपथ घेतली आणि तेव्हापासून या महाराष्ट्राने नव्यानं काढ टाकलेली आपण पाहतोय दोन हजार चौदा ते एकोणीस या कालावधीमध्ये माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली सरकारनं वेगवेगळ्या पद्धतीचे जनता जे निर्णय घेतले त्या निर्णयांना काहीसा ब्रेक दोन हजार एकोणीस नंतर बसला होता हा ब्रेक आता निघालेला आहे आणि माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली एक धडाकेबाज आणि त्याचबरोबर संयमित असं नेतृत्व आहे या नेतृत्वाची आता घडधोड चालू झालेली पाहायला मिळते गेल्या दोन वर्षामध्ये अनेक लोकोपयोगी निर्णय घेतले गेलेत आणि आताच्या या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून आजवर सुरू झालेल्या या, या, या एक मी याबद्दल सरकारचं मनापासून अभिनंदन करतो अध्यक्ष महोदय वारकऱ्यांच्या बाबतीमध्ये अनेक सदस्य बोललेत या वारकऱ्यांच्या केलेल्या सोयी सुविधांबाबत मी सरकारचं अभिनंदन करेन पण विशेषत्वानं महिलांच्या बाबतीमध्ये या सरकारनं एकावर एक अशा पद्धतीचे निर्णय घेतले की जे आपल्या सर्व देशासाठी दिशादर्शक आहेत मग लाडकी बहीण योजना असू द्या अन्नपूर्णा योजना असेल लखपती दिदी बनवण्याच्या माननीय पंतप्रधानांच्या निर्णयामध्ये हो दे। सरकार देत असलेले पंचवीस लाख लखपती दिदींची साथ असू द्या या सगळ्याच्या माध्यमातून सरकार एक दिशादर्शक असं पाऊल टाकत आहे मग स्टार्टअपसाठीची योजना असू द्या किंवा उच्च शिक्षणाच्या साठी फी मोफ माफ करणं असू द्या या सगळ्याच्या माध्यमातून सरकारनं आपण महिलांच्या सक्षमीकरणासाठी महिलांच्या सबलीकरणासाठी किती जागरूक होते दाखवलंय आणि राज्याच्या मुख्य सचिवपदी सुजाता सौनिकजी यांची निवड करून राज्य हे आपलं नेतृत्व देखील महिलांच्या हातामध्ये देऊ शकतं देत हा संदेश सुद्धा या निमित्तानं दिलाय मी माननीय या ठिकाणी मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं यासाठी मनापासून अभिनंदन करतो अध्यक्ष महोदय वेगवेगळ्या पद्धतीचे अनेक प्रकल्प गेल्या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये साकार होत आहेत आणि याच्या माध्यमातून राज्याच्या प्रत्येक भागाला एक अतिशय आश्वासक अशा पद्धतीचा विकास होताना दिसतोय सर्व समाज घटकांना सामावून घेणारा हा विकास आहे अटल सेतू जो पनवेल तालुक्याला जोडला गेला मुंबई पासून यांनी पनवेल तालुक्याचं उरण तालुक्याचं किंबहुना रायगड जिल्ह्याचं चित्र विकासाचं या दृष्टिकोनातून बदललेलं हे आपल्याला पाहायला मिळत विमानतळ हे पुढच्या वर्षाच्या मार्च महिन्यापर्यंत पूर्ण होणार आहे आणि त्यामुळे एकीकडं अटल सेतून जोडला गेलेला भाग आहे विमानतळ होत आहे प्रचंड प्रमाणामध्ये या विभाग विभागामधला विकास हा होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे अशा वेळेला अध्यक्ष महोदय मला लक्ष वेधायचंय की या प्रचंड विकासाच्या बरोबर तिथल्या परिसरामध्ये विकासाच्याही मागण्या आहेत लोकसंख्येच्या मागण्या आहेत याच्याकडेही लक्ष गेलं पाहिजे नैना प्राधिकरणाची स्थापना केली गेली की ज्याच्या माध्यमातून नियोजनबद्ध विकास व्हावा या नैना परि -परिसरा परी परिसरामधल्या काही शेतकऱ्यांच्या अद्यापही समस्या आहेत अडचणी आहेत या सोडवण्याच्या दृष्टिकोनातून राज्य सरकारनं पुढाकार घेण्याची आवश्यकता आहे योग्य पद्धतीनं जे संसाधन आहेत या संसाधनांचं नियोजन करणं आणि घेतलेल्या निर्णयाच्या अंमलबजावणीसाठी या ठिकाणी कणखर भूमिका घेण्याची आवश्यकता आहे अध्यक्ष महोदय पनवेलचा एसटी स्टँड गेली अनेक वर्ष बीओटी बेसिसवरती बनतोय यांना त्या कारणानं वेगवेगळ्या का पद्धतीच्या अडचणी आल्या आणि बीओटीचा कॉन्ट्रॅक्टर अजूनही काम चालू करत नाही जर योग्य वेळेमध्ये हे कंत्राटदार काम करत नसतील तर अशा पद्धतीनं दिलेलं काम रद्द करण्याची सुद्धा आवश्यकता हो आहे मला खात्री आहे शासन या दृष्टिकोनातून निर्णय घेईल याच पद्धतीनं नैनाच्या परिसरामध्ये विकास होत असताना त्याचबरोबरीनं मेट्रोच्याही कामांना सुरुवात होण्याची आवश्यकता आहे एक मेट्रो नवी मुंबईची सुरू झाली त्याला प्रचंड उशीर झाला आता पुढच्या मेट्रोनं सुद्धा या ठिकाणी वेळेत काम करणं यासाठी सरकारनं ध्यान देण्याची आवश्यकता आहे अध्यक्ष महोदय पायाभूत सुविधा जेव्हा आपण म्हणतो जसं रस्ते आहेत त्याचबरोबरीनं वीज पाणी या सुद्धा सुविधा आहेत आर डी एस एसच्या माध्यमातून माननीय देवेंद्रजींनी चारशे ब्याऐंशी कोटीचा निधी हा मंजूर केला मात्र त्या कामांना अद्यापही सुरुवात होत नाहीये आणि त्याच्यामुळे या सगळ्या परिसरामध्ये व्यापारी समाज हैराण झालेला आहे है। वारंवार लाईट जाते त्या ठिकाणी तिथल्या वाहिन्या भूमिगत करण्याची आवश्यकता आहे यासाठी सुद्धा शासनानं वेगळेपणानं तातडीनं निधी देण्याची आवश्यकता आहे अध्यक्ष महोदय पाणी पुरवठा योजनेच्या दृष्टिकोनातून एमजेपी पी टप्पा तीनचं काम सुरू झालंय सप्टेंबर पर्यंत ते काम संपणं आवश्यक आहे पण आज या ठिकाणी ते काम दिरंगाई होताना दिसते आणि त्याचबरोबरनं पावसाळा सुरू झालाय आजही पाण्याचा प्रचंड तुटवडा खारघर असेल कामोठा असेल आणि अन्य सर्व शहरांना या ठिकाणी पनवेल कळंबोली या शहरांना होतोय अध्यक्ष महोदय नवी मुंबई यांच्या मालकीचं मोरबे धरण आहे या मोरबे धरणातला पाणी पुरवठा हा फक्त नव्या मुंबईसाठी आहे अशी काहीशी नवी मुंबई महापालिकेची भूमिका आहे पण या नवी मुंबई महापालिकेची एकट्याची मालकी या धरणावर असून चालणार नाही आहे अध्यक्ष महोदय या परिसरामध्ये असलेल्या सगळ्या नव्या मुंबईला याचा पाणी योग्य पद्धती झाला पाहिजे पाणी पुरवठा झाला पाहिजे आणि मग त्याच्यामध्ये कधीतरी पाणी एकदमच कमी करून टाक आणि या कामोठे कारघर पनवेल महापालिका वासियांना सावत्रपणाची वागणूक ही कुठं ना कुठं नवी मुंबई महापालिकेच्या माध्यमातून देण्यात येते याच्यावर शासनानं अंकुश आणण्याची आवश्यकता आहे अध्यक्ष महोदय या सर्व परिसरामध्ये जर लोकवस्ती वाढते तर त्यांना पाण्याची गरज आहे या पाण्याचं योग्य नियोजन झालं पाहिजे वेळेमध्ये नवीन धरणं झाली पाहिजेत आहेत त्या धरणांचं पाणी योग्य पद्धतीनं मिळालं पाहिजे या सर्व परिसराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून राज्य सरकार हे अतिशय या ठिकाणी सकारात्मक दृष्टीनं पावलं टाकतंय पण घेतलेल्या निर्णयांची वेळेत अंमलबजावणी व्हावी अशी मागणी या अर्थसंकल्पाच्या निमित्तानं करतो अनेक वेगवेगळ्या पद्धतीचे महत्वाकांक्षी प्रकल्प या परिसरात सुरू झाल्यामुळे एक प्रचंड असं विकासाचं एक या चक्र या सगळ्या नव्या मुंबई पनवेलच्या परिसरात सुरू झालंय ते असं अखंडित चालू राहण्यासाठी या सरकारच्या अशा या ठिकाणी अर्थसंकल्पाची गरज होती तो मांडल्याबद्दल मी पुन्हा एकदा मान्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब सन्मान्य देवेंद्रजी सन्मान्य दादा, आणि संपूर्ण सरकारचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो आणि अध्यक्ष महोदय आपण संधी दिली आपला आभार व्यक्त करून थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र